श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास केला नाही तरी सुद्धा चालेल, परंतु हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, दुःख, संकटे हे येत असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि द हे विघ्न दूर करणारे देवता मानले जातात, बुद्धीचे देवता देखील मानले जातात. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर मग आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य आणि कशाचीच कमतरता, उणीव, चणचण आपल्याला आयुष्यामध्ये राहत नाही. आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी सौख्य राहते. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला उपवास नाही जमला तरी पण चालेल. आता ज्यांना उपवास आहे तेही करू शकतात, ज्यांना उपवास नाही तर त्यांनी सुद्धा हा उपाय उपाय केला तरी सुद्धा चालणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. जो उपाय जो उपाय आहे तो नक्की करा. तुम्हाला नोकरी मिळत नाहीये किंवा व्यवसाय चालत नाहीये, त्याचबरोबर घरामध्ये भांडण आहे, कटकटी आहे किंवा धनप्राप्ती होत नाही, लक्ष्मी प्राप्ती होत नाही, अजून तुमची कुठली कोणतीही इच्छा असेल तर ती त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर मुलं देखील हा उपाय करू शकतात. अभ्यासामधील प्रगती होण्यासाठी किंवा मुला मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय खूप साधा सोपा आहे, परंतु प्रत्येकाने करण्यासारखा आहे. तुमचं जे काही काम असेल समाजात समजा तर ते अडलेलं आहे फार दिवस, नक्की तुम्ही संकष्टी चतुर्थीपासून हा उपाय करा. पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्या कार्यामध्ये तुम्हाला निश्चित यशाची प्राप्ती होईल. गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावरती अखंड राहील. त्यामुळे हा उपाय सर्वांनी करून बघा. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याआधी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तुमच्या देवघरामध्ये, तर मूर्तीला तुम्हाला द दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता आपल्याला या दिवशी काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला या दिवशी एक सुपारीचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, सुपारी कुठे ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुमच्या देवघरामध्ये मूर्-, गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी गण सुपारी स्वरूप गणपती बाप्पांना मानायचं आहे आणि गणपतीवरती तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचं विधिवत आपण जसं मूर्तीचं पूजन करतो त्याचप्रमाणे तुम्हाला सुपारीचं पूजन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सुपारीला दुधाने पंचामृताने स्ना अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना, गणपती बाप्पाच असे पुरुष देवता आहेत की त्यांना हळदी कुंकू प्रिय आहे आणि त्यांना चालतं, तर हळदी कुंकू अक्षदा लाल फूल दुर्वा अर्पण करायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही मोदकाचा नैवेद्य किंवा मोतीचूरचा लाडू सुद्धा अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सोप्या पद्धतीने पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर चतुर्थीच्या दिवशी होईल तेवढा आपल्याला गणपती बाप्पांचा जप करायचा आहे. बाप्पांचा आपल्या घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. दिवा धूप सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेला अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. तर घरातलं ज तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्यात आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर उपाय का करण्यासाठी लवकर उठा तुम्ही आणि हा उपाय तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा. फक्त मधल्या वेळेमध्ये जो चढता पारा असतो तर त्या वेळेमध्ये करायचा नाही आणि बारा ते साडेबारा या वेळेमध्ये चुकून सुद्धा करायचा नाही. चारच्या नंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळी करू शकता किंवा सकाळी बारा वाजेपर्यंत तुम्ही तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्या वेळेमध्ये करून घ्या. तर रात्री तुम्ही समजा चार नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. तर यानंतर आपलं आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करा. गण ग गणप ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, टिळा लावायचा आहे. त्यावर आपल्याला अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या देखील लावायच्या आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. थोडंसं कुंकू जे आहे तर ते मिक्स ओलं करून घ्या, त्यामध्ये पाणी टाकून किंवा गंगाजल असेल तर गंगाजलने ओलं करा आणि गणपती बाप्पांना हा हा टीका जो आहे कुंकवाचा तर तो लावा आणि अखंड अक्षदा आपल्याला लावायचा आहे. हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं तर पानाची म्हणजे जोड पानं आपल्याला विड्याची घ्यायची आहे, खाऊची पानं जी आहे तर ती दोन पानं आपल्याला घ्यायची आहे. पानाला देठ घ्यायचा आहे, देठ गणपती बाप्पांकडे आपल्याला करायचं आहे. आता त्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीला याही सुपारीला आपल्याला सर्वप्रथम पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. दूध नसेल, पंचामृत नसेल तर काही हरकत नाही, नुसता पाण्याने केला तरी देखील चालणार आहे. कारण आपण सुपारी जेव्हा दुकानातून विकत आणतो तर त्याला इतर कुणाचेही हात लागलेले असतात, तर जी काय निगेटिव्हिटी त्याला असेल तर ती दूर व्हावी. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि पानावरती आपल्याला ठेवायचे आहे. सुपारीला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. तिथे आपल्याला जास्वंदीचं फूल आवर्जून अर्पण करायचं आहे. ज्यांना जास्वंदीचं फूल मिळत नसेल त्यांनी लाल गुलाबाचं फूल ठेवलं तरी देखील चालणार आहे. तिथेच आपल्याला काय करायचं तर जास्वंदीचं लाल फूल ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही असं विचारू नका की जास्वंदीचं फूल पिवळ्या कलरचं फूल चालेल का, गुलाबी चालेल का, तर फक्त लालच फूल आपल्याला लागणार आहे. आणि त्या पानावर तिथे आपण सुपारी ठेवली तिथेच आपल्याला जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आता यानंतर अखंड एकवीस अक्षदा घ्यायच्या आहे, म्हणजे तांदूळ आपल्याला लागणार आहे. तांदूळ फक्त तुकडे झालेले किंवा फुटलेले तुटलेले घेऊ नका, अखंड साबीत दाणे आपल्याला घ्यायचे आहे. एकवीस दाणे मोजून घ्या, त्याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. पांढरे तांदूळ ठेवायचे नाही तर त्या लाल पिवळ्या आपल्याला करायचं आहे. त्या त्यानंतर त्याच्या अक्षदा करायच्या, आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि एक एक करून जिथे आपण जास्वंदीचं फूल आणि सुपारी ठेवलेली आहे तर त्यावरती तुम्हाला एक एक करून जे तांदूळाचे दाणे आहेत तर ते अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र पठण करायचं आहे. प्रत्येक तांदूळ अर्पण करत असताना ओम नमो ग ओम नमो भगवते गजाननाय हा मंत्र तुम्हाला प्रत्येक तांदूळ अर्पण करत असताना म्हणायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, परत व्हिडिओ पॉज करत करत थोडा ऐका, ज्यांना शक्य आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर ओम नमो भगवते गजाननाय हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. एकवीस तांदूळ अर्पण करत असताना म्हणजेच आपल्याला एकवीस वेळा हा मंत्र पठण करायचा आहे. आता एकवीस वेळा तुमचा हा मंत्र पठण करून होणार आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला तुमची जी काय इच्छा आहे तर ती इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर या मंत्राचं उच्चारण केलं आणि आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगितली, बोलून दाखवली तरच बघा लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होण्याचे अनेक मार्ग आपल्याला बाप्पा हे दाखवून देतात आणि काही दिवसामध्ये तुम्हाला याचा अनुभव जो आहे तर तो नक्की येईल. प्रत्येक संकष्टीला करत राहिला तर तुमची इच्छा कुठलीही अपूर्ण इच्छा असू द्या, ती अवघड इच्छा असू द्या, कठीण इच्छा असू द्या, ती देखील नक्कीच काही दिवसामध्ये लवकरात लवकर नक्कीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आणि कृपेने ती लवकर पूर्ण होईल. काहीतरी मार्ग यातून नक्कीच गणपती बाप्पा आपल्याला दाखवतात, त्यामुळे नक्की हा उपाय सर्वांनी करून बघा. आता काय करायचं तर अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. तुम्हाला समजलेच असेल, दोन जोड पानं ठेवायचे आहे, त्यावरती सुपारी, त्यावर हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. तिथे आपल्याला लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी गुलाबाचं फूल घेऊ शकता. त्यानंतर तांदूळाचे दाणे घ्यायचे, म्हणजे त्याच्या अक्षदा करून घ्यायच्या, एक एक करून त्या अर्पण करायच्या आणि ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. आता हे जे उपाय आपण केलेला आहे तिथेच आपल्याला सगळं राहून द्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत आरती करायची आहे. कापूर जो आहे तर तो जाळताना त्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेला लवंग टाकून तो कापूर जाळायचा आहे त्यामध्ये आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. सगळं तिथेच राहून द्यायचं आहे. संकष्टी चतुर्थीचा संपूर्ण दिवस, दुसऱ्या दिवशी जी सुपारी आपण ठेवले पूजलेली आहे तर ती तुमच्या जवळ सुखरूप व्यवस्थित ठेवायची आहे. पुढच्या संकष्टीला त्या सुपारीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हाच उपाय तुम्ही परत करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या मनातील तुम्ही आणि इच्छा घेताना तुम्हाला फक्त एकच इच्छा घ्यायची आहे, कुठलीही असो, कठीणातील कठीण असू द्या, तुम्ही मुलांसाठी करू शकता, कोल कुठल्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकता. फक्त मनामध्ये तुम्हाला कोणतीही इच्छा एकच घ्यायची आहे आणि एक, एका इच्छेसाठी जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो क-, करायचा आहे. ज्यांना सुतक असेल, पिरियड असेल त्यांनी हा उपाय करू नका. इतर घरात कुणीही केला तरी देखील चाल-, चालेल. फक्त घरामध्ये आपल्याला पावित्र्य सांभाळायचं आहे आणि उपाय क-, करू शकता. किंवा बघा आपल्या भविष्य काळामध्ये दिवसेंदिवस आपली प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही हा संकष्टी चतुर्थीला उपाय करू शकता. कुठलाही संकल्प न करता देखील हा उपाय करू, अ, क-, करू शकता. तर ती सुपारी आपल्या जवळ ठेवायची आहे. पुढच्या संकष्टीला सुपारी पुन्हा परत आपल्याला सांगितल्याप्रमाणे अशी सेम पूजा आपल्याला प्रत्येक, प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करायची आहे. त्यानंतर पानं फुलं जी काही आहेत तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टा-, टाकून द्यायची आहे. घरामध्ये इतर रोपा झाडी झुडपं आपण लावतो तर त्यामध्ये मातीमध्ये तुम्ही दाबून टाकू शकता. जे अखंड तांदूळाचे दाणे आपण अर्पण केले होते तुम्ही, अ, पुन्हा तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये सुद्धा तुम्ही जवळ ते ठेवू शकता किंवा गच्चीवरती टेरेसवरती तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातले तरी देखील चालणार आहे. त्याचं सेवन आपल्याला का किंवा भात करतो आपण तर त्या भातामध्ये देखील टाकू शकता. इकडे तिकडे कुठेही फेकून देऊ नका, कुणाच्या पायदळी येणार नाही याची काळजी घ्या. ज बघा, हा उपाय जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने दर संकष्टीला करत राहिला तर नक्कीच तुमच्या मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना ही पूर्ण होते. त्याचबरोबर तुमची जी काही इच्छा असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा लग्न जमत नाहीये किंवा अजून कुठल्याही प्रकारची तुमची इच्छा असू द्या, या उपायाने नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी मार्ग हा मिळत असतो. त्यामुळे नक्की तुम्ही संकष्टी चतुर्थीला हा उपाय करायला सुरुवात करा. मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना अभ्यासामध्ये चांगले मार्क्स मिळावे, त्यांची प्रगती व्हावी किंवा आपल्याला भविष्य काळामध्ये दिवसेंदिवस आपली प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. संकष्टी चतुर्थीला आवर्जून करून बघा. तर सांगितल्याप्रमाणे उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा आणि इतरांना देखील व्हिडिओ शेअर करत जा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.